शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
जनतेच्या मनामनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष घराघरात. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर व पंचायत समिती कन्नड सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद कुंजखेडा गटाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ सुनंदा अण्णासाहेब चव्हाण व पंचायत समिती चिकलठाण गणातून सौ मीनाताई शिवाजी पाडसवान यांची निशाणी आहे मशाल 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 मशाल.
नव्याने पेटवा मशाली, धगधगती आगती ठेवा जिवारी.
पुन्हा नव्याने पेटवा मशाली, धगधगती आगती ठेवा जिव्हारी, आता करुणी जीवाचे रान रे.
नव्या नावाची कमाल दाऊ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
नव्या नावाची
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, आता वेळ आली आहे बदल घडविण्याची, परिवर्तनाची, आश्वासनापेक्षा प्रत्यक्ष कामातून विश्वास निर्माण करण्याची, जबाबदार नेतृत्वाला संधी देण्याची, विकासाला प्राधान्य देणारं आणि प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका घेणारं नेतृत्व निवडून देण्याची.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
लक्षात असू द्या, जिल्हा परिषद कुंजखेडा गटाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ सुनंदा अण्णासाहेब चव्हाण व पंचायत समिती चिकलठाण गणातून सौ मीनाबाई शिवाजी पाडसवान यांची निशाणी आहे मशाल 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 मशाल. ताई माई अक्का, लक्षात ठेवा मशाल, ध्यानात ठेवा मशाल, तुमची आमची विश्वासाची मशाल. आता मागे नाही हटायचं, आपल्या कुंजखेडा गटाचं विकासाचं स्वप्न गाठायचं.
हाती मशाल देऊ साऱ्यांच्या, आग धगधगती मनात ठेवू.
हाती मशाल देऊ.
रस्ते, पाणी, आरोग्य आणि महिला सक्षमीकरणासाठी फक्त शब्द नव्हे तर ठोस काम करणारे नेतृत्व. म्हणूनच येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत विकास, विश्वास आणि सक्षम नेतृत्वासाठी आपला अमूल्य मतदानाचा आशीर्वाद द्या.
जगू मरू आता
मतदार बंधू आणि भगिनींनो, गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या विकासाला चालना देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी, आपल्या गटातील खराब रस्त्यांचा कलंक पुसण्यासाठी जनतेच्या मनातील खरे उमेदवार जिल्हा परिषद कुंजखेडा गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ सुनंदा अण्णासाहेब चव्हाण यांचा अनुक्रमांक दोन व पंचायत समिती चिकलठाण गणातून सौ मीनाबाई शिवाजी पाडसवान यांचा अनुक्रमांक चार मशाल या निशाणी समोरील बटन दाबून यांना बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
त्याच बळावर चालू वाट, हिंदू हृदय सम्राट.
लक्षात ठेवा, मतदान दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी महिला नेतृत्वाला, आपल्या भागाच्या विकासाला.
निष्ठेचे देऊ वचन रे.
नव्या नावाची कमाल दाऊ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
नव्या नावाची कमाल दाऊ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
शिवसेना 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 उद्धव बाळासाहेब ठाकरे. शिवसेना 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 उद्धव बाळासाहेब ठाकरे.
ठाकरे.